नमस्कार, तुमचं रुक्मिणी चॅनलवर स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीतील मराठी विषयातील संतवाणी हा भाग पाहणार आहोत. संतवाणीमध्ये पहिला पहिली संतवाणी आहे अंकिला मी दास तुझा. ही संत नामदेव यांनी लिहिलेली आहे. संत नामदेव यांचा जन्म बाराशे सत्तरमध्ये झाला आणि त्यांचा देहांत तेराशे पन्नास या साली झाला. संत नामदेव वारकरी संप्रदायातील थोर संत कवी. संत नामदेवांची अभंग रचना अतिशय उत्कृष्ट उत्कट असून त्यांच्या अभंगांची भाषा सुबोध, सरळ, साधी आहे. त्यांनी हिंदीतही रचना केली. पंजाबात जाऊन त्यांनी भागवत धर्माची पताका फडकवली. शिखांच्या गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथात त्यांची एकसष्ट कवने समाविष्ट असून भक्त नामदेवजी की मुखबानी या नावाने ते प्रसिद्ध आहे. प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. मग आता आपण त्यांनी या अभंग रचनेत काय सांगितले आहे ते आपण बघूया. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. म्हणजे ज्याप्रमाणे जर अग्नीमध्ये बाळ पडू लागले तर आई माता ही कशी पळत जाते त्या बाळाला वाचवायला, त्याप्रमाणे जर मी एखाद्या संकटात पडू लागलो तर माझा देव श्री विठ्ठल तिथे धावून येतो मला वाचवण्यासाठी. तैसा धावे माझी या काजा, अंकिला मी दास तुझा. तशा पद्धतीनं माझा देव, माझा विठुराया मला वाचवायला येतो. म्हणून हे देवा, हे विठ्ठला, मी तुझा दास बनण्याचं स्वीकारलं आहे. सर्वे सवेची झेपावे पक्षिणी, पिल्ली पडताची धर धरणी. ज्याप्रमाणे घरट्यातून एखादा पक्षी पक्षिणीचं बाळ पडतो जमिनीवर, तर त्या प बाळाची आई म्हणजे पक्षिणी लगेच जमिनीकडे त्या बाळाला वाचवण्यासाठी धाव घेते. त्याप्रमाणे मी एखाद्या संकटात पडू लागलो तर श्रीहरी विठ्ठल हे देव मला लगेच तिथे वाचवण्यासाठी येतात. भुकेने वत्सरावे धेनू हुंबरत धावे. ज्याप्रमाणे एखाद्या गाईचे, धेनू म्हणजे काय, गाय, गाईचे व वासरू म्हणजे गाईचं छोटंसं बाळ वासरू हे भुकेनं ओरडू लागतो, हम आवाज करत करू लागतो, तेव्हा त्याची आई त्याला दूध पाजण्यासाठी पळत जाते. आवाज करत करत, हुंबरत म्हणजे आवाज करत करत ती पण आपल्या मुला वासराला आवाज करत आवाज देत देत धावत जाते. त्याप्रमाणे जर मला भूक लागली तर माझा विठुराया मला अन्नदान अन्न देतो. वणवा लागलासे वनी पाडस चिंतित हरणी. जर एखाद्या जंगलामध्ये रानात वणवा लागलाय तर हरणाचं पाडस, हरणाचं छोटंसं पिल्लू त्या वणव्यात अडकलं असेल वनात, तर त्या वणव्याबाहेर जंगलाबाहेर हरिण असेल तरी ती आपल्या पाडसासाठी चिंतित असते, इथून तिथून इथे तिथे धावत असते. त्या पाडसाला कशा पद्धतीनं वाचवू याची तिला चिंता लागलेली असते. त्याप्रमाणे जर मी एखाद्या संकटात पडलो तर माझा विठुराया मला वाचवण्यासाठी नेहमी चिंतित असतो. नामा म्हणे मेघा जैसा विनवी तो चातक तैसा. म्हणून नामदेव काय म्हणतात, चातक पक्षी हा फक्त पावसाच्या पाण्यावर जगतो अशी असं मानलं जातं. त्याप्रमाणे मी पण फक्त माझ्या विठुरायाच्या भक्तीत भक्तीमुळे जिवंत आहे, जगत आहे. हे जीवन मला कोणी दिलंय तर माझ्या विठुरायाने. म्हणून मी त्या विठुरायाचाच भक्त आहे. जसा चातकाला पहिल्या पावसाच्या थेंबेची आस असते तशी मला विठुरायाच्या दर्शनाची आस आहे. धन्यवाद. इथे आपला अंकिला मी दास तुझा ही संतवाणी संपते. ह्याच्यानंतर आपण स्वाध्यायाचे प्रश्न आणि उत्तरं बघू. मा प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते लिहा. तर मा माता धावून जाते केव्हा, तर जेव्हा बाळ आगीत पडते.
प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते सांगा. तर माता धावून जाते जेव्हा बाळ आगीत पडते. धरणी धरणीवर पक्षिणी झेपावते जेव्हा पक्षिणीचे पिल्लू झाडावरून खाली पडते. गाय हमरत जाते धावते गाय हमरत धावते जेव्हा वासराला भूक लागते. आणि चौथं आहे, हरिणी चिंतित होते जेव्हा पाडस वणव्यामध्ये सापडते. तुम्ही ही उत्तरं आपल्या वहीत लिहून घ्या. आता प्रश्न दुसरा पाहूया. आकृती पूर्ण करा. कवितेतील माता आणि हरणीचे वर्णन करणारे शब्द. मातासाठी कनवाळू हा शब्द वापरण्यात आला आहे, तर हरणीसाठी चिंतित चिंतित हा शब्द वापरला आहे. तर प्रश्न तिसरा, कोण ते लिहा. परमेश्वराचे दास संत नामदेव, मेघाला विनवणी करणारा चातक. आता हे काव्य सौंदर्य या प्रश्नाची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. यासारखे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rukmini Classes या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.